Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, जयकुमार गोरे माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या. जेवढा माळशिरसचा लीड असेल, जेवढा माळशिरसचा लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या मानखटामधनं त्या माळशिरसचं लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्ताने देतोय.
माढा लोकसभेचा विकासात्मक बालेकिल्ला अधिक मजबूत करण्यासाठी फिर एक बार मोदी सरकार. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचं दहिवडी येथे जनतेला आवाहन. पंतप्रधान मोदी जनसामान्यांना न्याय देणार नेतृत्व माजी मंत्री महादेव जानकर. कुणी कसंही गणित करा, पण सर्वात जास्त लीड रणजित दादांना देणार आमदार जयकुमार गोरे. संकल्प सभेला जनतेची अफलातून गर्दी. दहिवडी तालुका माण इथे माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत बोलताना केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मागील 10 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजप महायुती सरकारने तरुण, महिला यांच्यासह शेतकरी, गरिबांसह सर्व स्तरातील जनतेचा प्रगती व सक्षमीकरणाचा मार्ग प्रशस्त केला. माढा लोकसभा मतदारसंघातील जनता यावेळीही गतिशील विकासाला प्राधान्य देत भाजप महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ऐतिहासिक मतांनी विजयी करेल आणि माढा लोकसभा मतदारसंघाचा विकासात्मक बालेकिल्ला अधिक मजबूत करण्यासाठी येथील जनता फिर एक बार मोदी सरकार निवडून आणेल असा विश्वास नितीन गडकरी यांनी व्यक्त केला. माढा लोकसभा भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ आयोजित विजय संकल्प सभेत मंत्री गडकरी बोलत होते. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष, परभणीचे महायुतीचे उमेदवार, मानचे सुपुत्र माजी मंत्री महादेव जानकर यांनी लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांनी मला मुलगा मानलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर परभणीच्या भाषणात माझा लहान भाऊ असं म्हणून माझा स्वाभिमान म्हणजे या मानचा स्वाभिमान वाढवला. मोदी हे जनसामान्यांना न्याय देणारं नेतृत्व असून सांगून मोदी हेच देशाचा सर्वांगीण विकास करू शकतात.
मोदी सरकार बळकट करण्यासाठी रणजित दादांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. माजी खासदार विकास महात्मे, आमदार जयकुमार गोरे, शिवसेना शिंदे पक्षाचे जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे आदींनी आपल्या मनोगतात रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी विजयी करून मोदी सरकार बळकट करण्याचं आवाहन केलं. देशात नरेंद्र मोदी हे पुन्हा पंतप्रधान होणार आहेत. राज्यात व माढा मतदारसंघामध्ये केंद्रातून निधी आणण्यासाठी महायुती सरकार आपल्या पाठीशी आहे. सुमारे 41 वर्ष मराठा समाज शरद पवार यांच्या पाठीशी ठाम राहिला, परंतु पवार साहेबांनी मराठा समाजासाठी केलेलं एक काम दाखवा. 41 वर्षानंतर जर मराठा समाज बांधवांसाठी कुणी योजना सुरू केल्या तर त्या भाजप महायुती शिंदे फडणवीस सरकारने सुरू केल्या. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खासदार असताना यांची कामं करून घेण्याची पद्धत सर्वांनी पाहिली आहे. माढा मतदारसंघातील अनेक सिंचन योजनांना गती देऊन निधी मंजूर करून आणला व कामे प्रगतीपथावर आहे. असा पाणीदार खासदार म्हणून दिल्लीला पाठवला तर भरघोस विकास निधी खेचून आणता येईल. राष्ट्रीय समाज पक्षाचे व महायुतीतील जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव प्रचारात सक्रिय असून आपापल्या भागातून मताधिक्य देण्यासाठी मेहनत घेत आहेत. त्यामुळे तुम्ही निश्चित करा रहाच, रणजित दादांचा विजय ऐतिहासिक मताधिक्य मिळवून होणार आहे. कुणी कसंही गणित करा, पण माळशिरसची जनता जेवढं लीड त्यापेक्षा जास्त लीड रणजित दादांना मानखटावमधून देणार असल्याचा ठाम विश्वास आमदार जयकुमार गोरेंनी यावेळी व्यक्त करत आपल्या मतदारसंघातील शिक्षण, MIDCचा प्रश्न व दुष्काळग्रस्त भागाचा विकास करायचा असेल तर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहन आमदार गोरेंनी यावेळी केलं. संकल्प सभेला जनतेची विराट गर्दी होती. कॅमेरामन लालासाहेब मानेसह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
पिण्याच्या पाण्यासाठी टँकरच्या पाण्याशिवाय पाणी पिण्याची व्यवस्था नव्हती. आणि अशा मतदारसंघामध्ये ज्या गावाला 80% गावाला कनेक्टिव्हिटीच नव्हती, या मतदारसंघातनं साहेब मी उभा राहिलो आणि लोकांची सेवा केली. ज्या भागात ऊसाचं कांड नव्हतं, तुळशी माशीच्या लग्नाला ऊस नव्हता, तटकरे साहेब, त्या मतदारसंघात 4 साखर कारखाने आज आहेत आणि 5व्या साखर कारखान्याचं काम चालू आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या दुष्काळात सुद्धा जवळजवळ 92 दिवस उरमोडीचं पाणी वाहत होतं साहेब. आणि या भागातनं लोकांची विकास, शेतीच्या बाबतीत लोक आता प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास करताना आपण बघतोय. आणि या बाजूला उरमोडीचं पाणी येतंय.
दुसऱ्या बाजूला जिहे कठापूरचं पाणी पोचलंय, त्याचे पूजन आंधळी धरणामध्ये झालं, ते येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये जवळजवळ 32 गावांना ते पाणी जात आहे. त्याच वेळी आपण बघितलं असेल टेंभूची योजना मंजूर झाली, 750 कोटीचं टेंडर झालं आणि आता फक्त भूमिपूजन करायचं बाकी आहे. येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये जेव्हा आपण जिहे कठापूरचं पाणी या 32 गावांच्या शेतीला देतोय, त्याच दिवशी 48 गावांचं पाण्याच्या योजनेचं भूमिपूजन आपण करणार आहे. 750 कोटी रुपयाची योजना मंजूर झाली आणि त्याचं आता टेंडर कंप्लीट झालंय. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, जेव्हापासून या भागाचा आमदार म्हणून काम करतोय तेव्हापासून आता येणाऱ्या 1.5-2 वर्षाच्या कालखंडामध्ये माझा मतदारसंघ आता किमान 95% भाग हा शेती पाण्याखाली येईल आणि या भागातला शेतकरी ऊस लावेल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी आहे. म्हणून मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. बाकी इथं आले, सगळे चर्चा केली, माझ्या विकास कामाबद्दल एवढ्यासाठी बोललो कारण या ठिकाणी आल्यानंतर या लोकांनी माढ्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करत असताना या जिल्ह्यावर बोलायला पाहिजे होतं, या पाणी प्रश्नावर बोलायला पाहिजे होतं, इथल्या प्रश्नासंदर्भात बोलायला पाहिजे होतं, पण ते कुठलीही चर्चा न करता व्यक्तिगत पातळीवरची टीका करायची, व्यक्तिगत पातळीवरची टीका करायची. इथं आलं की सांगायचं आता मोदीजींचं सरकार आलं की या देशाची घटना बदलेल, या देशाची घटना बदलेल, पण अशा पद्धतीची भीती निर्माण करायची, मोदीजींच्यावर टीका करायची आणि या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भातली भूमिका न मांडता फक्त लोकांच्या मध्ये आग लावायचं काम करायचं, काडी टाकायची आणि लोकांची मतं घेण्याचं काम या भागातली मंडळी करतात. मला आपल्याला मनापासूनची विनंती करायची आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक उद्या देशाचं नेतृत्व कोण करणार आहे त्याची निवडणूक आहे. म्हणून मला आपल्याला विनंती आहे, हा देश कुणाच्या हाती सुरक्षित आहे? या देशाचं नेतृत्व काम करत असताना सामान्य माणसासाठी काम करतंय का नाही, आपल्यासाठी काम करतंय का नाही, हे आपल्या दृष्टीने महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगायचं, या भागातल्या प्रत्येक पाणी योजनेसाठी मोदीजींनी पैसे दिले, या भागातल्या प्रत्येक सिंचनाच्या योजनेसाठी मोदीजींनी पैसे दिले आणि या भागातलं जे रस्त्याचं जाळं उभं राहिलंय, या भागातलं जे रस्त्याचं जाळं उभं राहिलंय ते सगळं रस्त्याचं जाळं आदरणीय गडकरी साहेबांच्या मुळे उभं राहिलंय, याचा आम्हाला मनापासूनचा अभिमान आहे. आणि गडकरी साहेब फक्त या पाण्याच्या रस्त्याच्या संदर्भात नाही, आपलं आणि या मतदारसंघाचं खूप जुनं नातं आहे. जेव्हा आपलं सरकार होतं युतीचं मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी या ज्या योजना मंजूर झालेल्या आहेत या भागातल्या सगळ्या योजना पवार साहेबांनी मंजूर केलेल्या नाहीत. या भागातल्या योजनेसंदर्भात पवार साहेबांनी कधी भूमिका घेतली नाही. त्यावेळच्या युती सरकारनं भूमिका घेतली आणि या भागातल्या जिहे कठापूर असेल, उरमोडी असेल, आता या टेंभू असतील, या सगळ्या योजनांना मान्यता देण्याचं काम त्यावेळच्या युती सरकारनं केलं आणि त्या सरकारचा घटक म्हणून आदरणीय गडकरी साहेब त्या सरकारमध्ये काम करत होते, याचा आपल्याला मनापासून आनंद आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेल, या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय रणजित दादा लोकसभेचे उमेदवार आहेत आणि रणजित दादा आपले उमेदवार झाल्यापासून इथल्या घडामोडी आपण बघताय. रोज एक नवीन ट्विस्ट माढ्यात आल्याशिवाय टीव्ही चालतच नाही. माहिती नाही आज काय घडणार आहे, उद्या काय घडणार आहे, आज इकडं कोण जाणार आहे, उद्या तिकडं कोण जाणार आहे, याच्याबद्दल अजिबात कल्पना नाही. बिनभय मी मनापासून सांगतो, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा मोदीजींच्या आशीर्वादानं आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली याच मतदारसंघातनं रणजित दादांना माढ्याचं खासदार म्हणून निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आणि मी तेवढ्याच जबाबदारीने सांगतोय, आताही अजिबात चिंता करू नका. सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे, सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे आणि सगळे विसरून गेलेत. हा मतदारसंघ हा 6 विधानसभा मतदारसंघाचा असतो. कोण फलटणची चर्चा करत नाही, कोण खटावमानबद्दल बोलत नाही, कोण सांगोल्याबद्दल बोलत नाही, कोण करमाळा माढ्याचं बोलत नाही. इथं बोलायचं फक्त माळशिरसमध्ये असं झालंय, आता कसं होणार, माळशिरसमध्ये आता झालंय, आता कसं होणार. पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, जयकुमार गोरे माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या, जेवढा माळशिरसचा लीड असेल, जेवढा माळशिरसचा लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या मान खटावमधनं त्या माळशिरसचा लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्ताने देतोय.
छोट्या पक्षाला देखील तुम्ही जागा देऊन परभणीचं खासदार करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल मी तुमचं त्रिवार अभिनंदन करेन. बांधवांनो, आज मी सातारा जिल्ह्यातला असला तरी परभणीतनं जिंकून येण्याची पोझिशन माझी झाली आहे. मी जिंकून येतो. या माझी आपल्याला विनंती आहे, मोदीचं सरकारवर बसल्यानंतर आमचा भाग दुष्काळी आहे. गडकरी साहेब, इथं सिंचनाचा प्रश्न आहे, बहुतांशी आपलं सरकार आल्यानंतर सोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आमचा शेतकरी इथला चिवट आहे. माझ्या भागाच्या भूमीचं एक वैशिष्ट्य असं आहे गडकरी साहेब की या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त IAS आणि IPS अधिकाऱ्यांची खाण आहे. हा भाग जरी दुष्काळी असला तर आमची लोक आत्महत्या करत नाहीत, तर मात करून या देशावर राज्य करण्याचा प्रयत्न करतात, असा हा माण तालुका आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, सिंचनाचा प्रश्न बऱ्याच नेत्यांनी नाव घेतलं, पण पश्चिम महाराष्ट्रातले जवळजवळ 88 तालुके असे आहेत की आजही तिथं पाणी प्यायची सोय नाही. आमच्या जिल्ह्यात मुख्यमंत्री भरपूर झाले, पंतप्रधानाची स्वप्न बरेच लोकांनी पाहिली, पण आम्हाला गडकरी साहेब पाणी सुद्धा मिळालं नाही. आम्हाला मुंबईला जगावं जावं लागतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, सिंचनाचा प्रश्न सोडवण्यासाठी दिल्लीमध्ये सरकार आपलं पाहिजे, राज्यामध्ये सरकार आपलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक करावं लागेल, खासदार आपला पाहिजे, आमदार आपला पाहिजे. आम्ही त्या मित्र पक्षाच्या वतीने NDA मध्ये आहे आणि हा जयाभाऊ सांगू इच्छितो, परभणीच्या विकासासाठी जसा पैसा आणणार आहे तसा माढ्यासाठी सुद्धा पैसा आणण्यासाठी आम्ही कटिबद्ध असू. बांधवांनो, माझं गाव माण तालुक्यातच आहे. काल परभणीच्या सभेत मोदी साहेब आले. गोपीनाथ मुंडे नंतर मला मुलगा म्हणण्याचं स्वप्न कुणी केलं? गोपीनाथ मुंडेनं. आणि दुसरं माझी इज्जत वाढवली जयाभाऊ गडकरी साहेब, ते नरेंद्र मोदीनं वाढवली. काय म्हटले? माझा लहान भाव आहे. ज्यावेळेस मोठा भाव वडील काय देत नसाल तेव्हा लहान भावाकडे हिसकावून पैसे आणायची जिम्मेदारी करू आणि आपल्या भागाचा सिंचनाचा प्रश्न, MIDCचा प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहावं म्हणून माझी तुम्हाला शपथ आहे, माझी तुम्हाला विनंती आहे. इथून तुम्हाला कमळाचा माणूस विजय करावा लागेल, NDAचा माणूस खासदार करावा लागेल, या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करावा लागेल. बांधवांनो, मला अपेक्षा आहे तुम्ही मंडळी साथ देचाल. आपण मंडळीने जर सरकार आणण्यासाठी मदत केली तर आपल्या भागात स्टार MIDC होईल, आपल्या भागात रोड चांगले होतील, आपल्या भागात रेल्वे चांगली होईल. एवढंच नाही तर एअरपोर्ट देखील आपलं तयार करण्यासाठी सोय करू. म्हणून तुम्हाला विकासावर, डेव्हलपमेंटवर मतदान द्यावं. मी कुणावर टीका करणार नाही, परंतु जे आपल्या विरोधी पार्टीची लोक आहेत त्यांच्यात पंतप्रधानाचा मेळ नाही अजून. कुणाला पंतप्रधान करायचं आणि कुणाला नाही, इथं सरकार बनलेलं आहे. म्हणून माझी विकासाच्या दृष्टीनं विकासाला मतदान देण्यासाठी तुम्ही मतदान भारतीय जनता पार्टीच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या कमळ चिन्हाला मतदान करावं हे आवाहन करण्यासाठी आलोय बांधवांनो.
आणि पार्लमेंट देखील बदलवू शकत नाही. पण घटनेचा दुसरा पार्ट आहे, त्यात जी कलम आहे त्यामध्ये जे लोक तुमच्या समोर येतात त्या काँग्रेस पार्टीने 80 वेळा बाबासाहेबांची घटना तोडली आहे, 80 वेळा. आणि यावेळी जेव्हा इमर्जन्सी आली तेव्हा ते इंदिरा गांधींनी पूर्ण घटना तोड म्हणून टाकली. आणि हा अपप्रचार करतात. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे कुठल्याही अपप्रचारावर विश्वास न ठेवता हा दुष्काळी भाग आहे, इथला शेतकरी चिंतित आहे. मला आपल्या चेहऱ्यावरून आपल्या मनातली अपेक्षा काय आहे मला माहिती आहे. पुण्यापासून बंगलोरपर्यंत एक्सप्रेस हायवे बांधायचा मी निर्णय घेतलेला आहे. आणि ज्यावेळेची अलाइनमेंट तयार केली तेव्हा मी सांगितलं सातारा आणि सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातून हायवे न्या.
म्हणजे या भागात उद्योग येतील, या भागात व्यापार वाढेल, या भागातल्या तरुण मुलांच्या हाताला काम मिळेल. जसं कोल्हापूर, सांगली, सातारा हा जो कोल्हापूर पुणे नॅशनल हायवे आहे त्याच्या आजूबाजूला जसा विकास झाला त्याच्यापेक्षाही जास्त विकास हा तुमच्या भागात झाल्याशिवाय राहणार. पण हे करण्याकरता तुमचे आशीर्वाद निंबाळकरांच्या मागे आपण सगळ्यांनी जर दिले तर नक्कीच हे स्वप्न पूर्ण होईल असा मला विश्वास आहे. आणि म्हणून आपण त्यांना त्यांच्या कमळाच्या फुलाची बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा.